संविधानाच्या प्रतीची विटंबना झाल्यानंतर परभणी शहरातील आंबेडकर अनुयायी प्रचंड संतप्त झाले. शहरातील मोठ्या संख्येने अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात जमा झाले. पोलिसांनी जमावाला हटविण्यासाठी भीम अनुयायांवरती लाठीचार्जचा संताप करत ऑल इंडिया पॅंथर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी पोलीस परभणी येथील प्रशासनाला आव्हान केले. परभणी, भीमनगर आणि परभणीत सुरू असलेल्या कोम्बिंग थांबवा अथवा बहिणींना मारू नका, राज्यभर पडसाद उमटतील. माझा समाज किती दिवस सुनियोजित कटाचा बळी देणार आहात? पोलिसांनी सरकारने तात्काळ कोम्बिंग थांबवावी. Akshay Kamble, Adarsh live news, Parbhani, Maharashtra.
परभणीमध्ये आत्ताची आत्ता पोलिसांना मी आव्हान करतोय की जे कोम्बिंग सुरू आहे ते तात्काळ बंद करा. जी घटना घडली ती निंदनीय, त्याचं आंदोलन झालंय, शांतता पसरलेली. तुम्ही जी कोम्बिंग सुरू केली याचे पडसाद महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाहीत. भीमनगरमध्ये घुसून आया बहिणींना, तरुणांना पकडून नेऊन त्या ठिकाणी मारहाण सुरू आहे. व्हिडिओ समोर येत आहेत. लोखंडी रॉडनी पोलीस तरुणांना मारतायत, आमच्या आया बहिणींना मारतायत. परभणीचं इंटरनेट बंद करून हे जो काही धिंगाणा पोलिसांनी सुरू केलाय तो थांबवा. मी एसपींना तिथल्या आव्हान करतोय की हे थांबवा. मी आयजींना आव्हान करतोय हे थांबवा. मी राज्य सरकारला आव्हान करतोय हे थांबवा. आमच्या आया बहिणींना रक्तबंबाळ करणं थांबवा. ही कोम्बिंग तात्काळ थांबली पाहिजे. तुम्हाला कोम्बिंग करायची होती, तुम्हाला दंगल घडवायची होती, हे सगळं राज्य सरकारचं षडयंत्र आहे. आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करायचं होतं, त्यांना अटक करायचं होतं आणि म्हणून काही नेत्यांना भडकाऊ स्टेटमेंट द्यायला लावले तुम्ही. भाजप याच्या पाठीमागे आहे. मी भाजपाला आव्हान करतोय, आर एस एस ला, आमच्या समाजाला रक्तबंबाळ करणं थांबवा. याद राखा, जर परभणीची कोम्बिंग तात्काळ थांबली नाही, भीमनगर इतर भागामधली कोम्बिंग जर थांबली नाही आणि ज्या ज्या पोलिसांनी तरुणांना या बहिणींना मारहाण केली त्यांना जर या ठिकाणी बडतर्फ केलं नाही, कारवाई झाली नाही, तर महाराष्ट्रात पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय. ही परभणीची कोम्बिंग इंटरनेट बंद करून जी सुरू झाली ती थांबवा. तरुण भयभीत झालेले आहेत, आया बहिणींचे रडताना फोन येत आहेत. या ठिकाणी दंगल भडकून आमच्या समाजाला मारहाण करायची हे तुमचं ठरलं होतं का? याच्या पाठीशी कोण आहे? कुणाच्या इशाऱ्यावरती हे झालंय? कायम वर्ष झालं की आमचा समाज तुम्हाला टार्गेट करायला पाहिजे असतो. तुम्ही जी भीम भीमनगरमध्ये जी कोम्बिंग चालू आहे त्याचे व्हिडिओ, धक्कादायक व्हिडिओ आहेत. आम्ही आणखी याच्यामध्ये एंट्री केलेली नाही. पॅन्थर म्हणून इशारा देतोय एसपींना, राज्य सरकारला इशारा देतोय, महागात पडेल आमच्या आया बहिणीवरती काट्या घालणं, त्यांचं डोकं फोडणं महागात पडेल. इंटरनेट बंद करून त्या ठिकाणी जो रक्तरंजित कार्यक्रम चालवला तो थांबवा. फोन येतात, व्हिडिओ येतात, शांतता ठेवा, कायदा सुव्यवस्था राखा. यासाठी जमावबंदीचा आदेश काढला की आमच्या लोकांना एकटं एकटं पकडून मारता येईल. हे सहन केलं जाणार नाही. मी पुन्हा आव्हान करतोय की कोम्बिंग थांबवा. महाराष्ट्रात सुरू असलेली कोम्बिंग थांबवा.
नेत्यांना मी आवाहन करतोय की तुमचे मित्र आहेत मुख्यमंत्री या ठिकाणचे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे तुमचे मुख्य मित्र आहेत, त्या मित्रांना फोन करून सांगा की आमच्या समाजावरती लाठीचार्ज करू नका. तुम्ही जर फोन करून तुमच्या मित्रांना सांगितलं नाही तर तुम्हाला सुद्धा एक्सपोज केल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात ठेवा. तुमच्या राजकारणासाठी माझा समाज रक्तबंबाळ करू नका. तुमचे थेरं उघडं पाडल्याशिवाय शांत बसणार नाही. भीमनगरमध्ये आया बहिणींचा आक्रोश कानावरती येतोय. त्यांना वाचवायचं असेल तर मी सगळ्या नेत्यांना आवाहन करतोय, सगळ्या आंबेडकरी नेत्यांना आवाहन करतोय की तुमच्या मित्रांना फोन लावून सांगा कोम्बिंग थांबवा. ही कोम्बिंग चांगली नाही, याच्यामुळे तरुण बर्बाद होणार आहे, गुन्हे दाखल होणार आहेत, कारवाई होऊ देऊ नका. भडकाऊ स्टेटमेंट नंतर ह्या घटना घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे समाज बांधवाला माझ्या या ठिकाणी टार्गेट करणं पोलिसांनी तात्काळ थांबवावं. एसपी ही कोम्बिंग थांबवा, नाही तर याचे पडसाद महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाहीत. हा इशारा मी पॅन्थरच्या माध्यमातून देतोय.